रामकृष्ण हरी. मी अभिनेत्री Kanchi Shinde म्हणजेच Colors मराठीवरील इंद्रायणी या मालिकेमधली तुमची मोठी इंदू.
इंद्रायणी ही भूमिका तुझ्याकडे कशी आली?
नशिबाने आली. खूप हार्डवर्कने आली. खूप मेहनत घेतली आहे या भूमिकेसाठी आणि खूप आतून प्रे केलेलं आहे की ही मला मिळावी. सो खूप ऑडिशन्स झाले, त्या ऑडिशन्समधून मी शॉर्टलिस्ट झाले आणि माझे मग त्याच्यामध्येही सात आठच्या वर ऑडिशन्स झाले आणि तेव्हा कुठे जाऊन इंद्रायणी माझ्या नशिबी आली.
इंद्रायणी सेटवरचा तुझा पहिला जो शूटचा दिवस असेल इंदू म्हणून, तो कसा होता? तो अनुभव कसा होता?
हे खरं तर इतका इतका मला इतकं त्याचा आनंद झालेला की तो मला व्यक्त करता येत नव्हता आणि मला कळत नव्हतं की याला सेलिब्रेट कसं करू आणि मला खरं वाटत नव्हतं की मीच मोठी इंदू आहे जोपर्यंत मी प्रोमो पाहिला नव्हता. त्यामुळे पहिला दिवस अवघड नव्हता अजिबात, कारण सगळ्यांनी मला इतकं सुंदर सगळ्यांनी माझं welcome केलं होतं की ही आमची मोठी इंदू आहे. कोणीच मला असं दाखवलं नव्हतं की यार ही नको होती वगैरे वगैरे. सगळ्यांना मी हवे होते आणि ते मला दिसलं सेटवरती, ती एनर्जी माझ्यापर्यंत आली, त्यामुळे मला बळ मिळालं की मी खूप पॉझिटिव्हली काम सुरू करू.
जेव्हा मोठ्या इंदूचा प्रोमो आउट झाला किंवा तो टी व्हीवर असू दे, सोशल मीडियावर असू दे, कांचीला सगळ्यात बेस्ट कॉम्प्लिमेंट काय मिळाली आहे इंदूसाठी?
सगळ्यात बेस्ट कॉम्प्लिमेंट, एकतर एपिसोड्स जस्ट सुरू झाले त्यामुळे मी जास्त रिॲक्शन्स नाही बघू शकली आहे, पण पडल्या पडल्या सगळ्यांना एक जास्त आवडलं होतं की मा-, माझं दिसणं फार, अ, इंद्रायणीसारखं आहे, छोट्या इंदूसारखं, खरीच ही छोटी इंदू मोठी झाली आहे असं लोकांना वाटत होतं. आणि खरं तर माझे जेवढी ऑडियन्स आहे त्यांना माहिती आहे माझा प्रवास काय कांची म्हणून, त्यामुळे त्यांनी खूप खूप माझं कौतुक केलेलं बघून मला भरून येत होतं. आणि जबाबदारी अगेन खूप मोठी जबाबदारी मला फील होत होते की हे मोठं पात्र मी करणार आहे आणि त्यासाठी बळ माझे सगळेच जण मिळून देत होते. त्यामुळे हे कॉम्प्लिमेंट अशी आता खटक्यात आठवत नाहीये, पण सगळ्यांनी हेच की छोटी इंदू सेम, अ, मोठी इंदू सारखी आणि मोठी इंदू सेम छोट्या इंदू सारखी, सांची कांची सेम आहेत, हीच येत होते सगळीकडे कमेंट्स.
अनिता मॅम आणि संदीप सरांनी काय कॉम्प्लिमेंट?
अनिता ताई डे वन पासूनच, जेव्हा व्यंकू महाराजांचा एक, अ, किस्सा सांगतो तुम्हाला, जेव्हा ते माझं लुक टेस्ट चालू होती ह्याच रूपामध्ये ते आले होते आणि त्यांना कळलंच नाही की सांची की कांची, तर ते आले आणि जस्ट बघितलं आणि ते डचकले. त्यांना झालं की परफेक्ट कास्टिंग झालेली आहे, परफेक्ट छोटी इंदूचा चेहरा हिच्याशी एकदम मॅच होतो, तर ते डचकले होते की सेमच दिसतायत वगैरे. आणि, अ, आपली, अ, अनिता ताईचं असं होतं की तू दिसतेस आणि करतेसही सुंदर. तिने मला खूप गायडन्स दिलं, अ, संदीप दादांनीही खूप गायडन्स दिलं. त्यांच्यासोबत काम करता नाही आलं पण, अ, संदीप दादांना मिस करेल, पण त्यांचं गायडन्स नेहमीच मला, अ, महत्त्वाचं ठरेल. आणि अ, अनिता ताई एक ट्युटोरियल आहे मला प्रत्येकच गोष्ट त्याच्याकडून. ती स्वतः एक ॲक्टर म्हणून ऑफ स्क्रीन जशी वागते ते सुद्धा शिकण्यासारखंच आहे. सो चांगला एक्सपिरियन्स आहे सगळा.
पहिल्यांदा जेव्हा वीणा हातात घेतलीस, पूर्ण शूट केलंस, छानपैकी तू दिसत होतीस समोर, तेव्हा स्वतःबद्दल काय फिलिंग आहे?
हम्म. मी माळ जेव्हा पहिल्यांदा तुळशी माळ आणि सगळी ज्वेलरी घालत होते तेव्हा एकतर सिरियल खूप मला जवळची आहे. मी फक्त एक काम आहे ह्या दृष्टिकोनाने मी इंद्रायणी या मालिकेला बघत नाही. माझं खूप इमोशन्स याला जुडलेले आहेत. त्यामुळे जेव्हा मी माळ गळ्यात घातली, मला फेटा ल- बांधत होते, तेव्हा मला खूप भरून येत होतं आणि खरं वाटत होतं की ओके, स्वप्न पूर्ण होत आहे आपलं कुठेतरी. आणि हे जेव्हा वीणा मी हातात घेतली फोटोशूटच्या वेळेस मला कुठेतरी अंडर कॉन्फिडंट होते मी, पण अ, गाणे लावले आणि आम्ही कीर्तनं सुरू केली तेव्हा मात्र अंगावर शहारे आले, डोळ्यात पाणी आलं आणि तेव्हाचा हा क्लिक आहे. तुम्ही बघू शकता यात थोडंसं डोळ्यात पाणी आहे, तर हा तो क्लिक आहे. खूप खूप भारी वाटत होतं आणि स्वप्न पूर्ण झालेलं.
खूप छान वाटलं हे ऐकून. अ, जाता जाता प्रेक्षकांना तुला काय सांगायला आवडेल?
हेच की इंद्रायणीसारखी मालिका अ, खूप कमी निघ निघत आहेत आणि काहीतरी सांगणारी आहे. आत्ताच्या पिढीला खूप काही सांगते. आपण एवढ्या हॅक्टिक शेड्यूलमध्ये असतो, प्रत्येकजण आपापल्या कामात असतं, आपल्याला निवांत वेळ कुठेच मिळत नाही, आपले प्रश्न कोणी सोडवत नाही. पण विठुराया अशी एक थेरपी आहे जो आपलं सगळं ऐकून घेतो आणि तो ऐकणारा देव आहे, म्हणून त्याची भक्ती किती इम्पॉर्टंट आहे हे ती मालिका सांगते आणि हेच इंद्रायणी सांगण्याचा प्रयत्न करते की भक्ती करणं किती गरजेचं आहे. त्यात आपली मनाची शांती, आपली मेंटल हेल्थ, सगळीच कशी आपले प्रश्न सुटतात. तर जेव्हा कधी तुम्ही दिवस अख्खा गडबडीत काढता आणि घरी येऊन जेव्हा इंद्रायणी ही मालिका लावता तेव्हा कुठेतरी श- मनाची शांती तुम्हाला मिळेल ह्याचं मी तुम्हाला खात्री देते आणि तुम्ही बघावं असं आवाहन करते.
Thank you so much आणि all the very best.
Thank you so much.